नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एक रहस्यमय पत्र. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. राहुल हा एक साधा आणि एकटा राहणारा व्यक्ती. त्याचं आयुष्य अगदी ठराविक पद्धतीने चालू होतं. ऑफिस, घर, थोडा वेळ पुस्तक वाचणं आणि मग झोप. त्याला फारसे मित्रही नव्हते, कुटुंबीयही दूर राहायचे. तो स्वतःच्या कंपनीत काम करून समाधानी मानत होता. एके सकाळी तो बाहेर पडताना त्याच्या दारात एक पत्र दिसलं. कोणाकडून तरी आलं असेल असं वाटून त्याने ते सहज उघडलं. आत फक्त एक वाक्य होतं, तू एकटा नाही आहेस. तो काही क्षण त्या ओळींकडे पाहतच राहिला. हे काय विचित्र आहे, कोण पाठवत असेल हे? कदाचित एखादा मित्र गंमत करत असावा किंवा चुकून पत्र आलं असेल. त्याने ते फाडून टाकलं आणि कामावर निघून गेला. पण पुढे काही दिवस तोच प्रकार घडत राहिला. प्रत्येक दिवशी त्याच्या दारात एक नवं पत्र असायचं आणि त्यात तेच वाक्य लिहिलेलं असायचं, तू एकटा नाहीयेस. त्याला थोडी अस्वस्थता जाणवू लागली. कोण पाठवत आहेत ही पत्र? घराच्या बाहेर कुणी दिसत नव्हतं. CCTV camera लावण्याचा विचार त्याने केला, पण मग तो स्वतःलाच म्हणाला, माझी गंमत उडवण्यासाठी कुणीतरी हे करत असेल, याकडे दुर्लक्षच करणं चांगलं. पण ही पत्र थांबतच नव्हती. एक अनामिक भीती त्याच्या मनात निर्माण झाली होती. एके रात्री तो उशिरा काम संपवून घरी आला. वातावरण अगदी शांत होतं, पण त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. त्याने घराची सगळी दारं, खिडक्या नीट बंद केल्या आणि झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही त्याला येत नव्हती. त्याला असं वाटलं की कुणीतरी त्याला सतत पाहतंय. त्याने स्वतःलाच समजावलं की हे फक्त मनाचे खेळ असतील. पण मग अचानक त्याचा फोन वाजला. अनोळखी नंबर होता. त्याने कॉल उचलला, पण तिकडून काहीही आवाज आला नाही. फक्त एक खोल जड श्वास आणि कॉल कट झाला. तो घाबरला. पत्र, तो कॉल, हे सगळं कशाकडे इशारा करत होतं? रात्रीच्या त्या भयान शांततेत त्यानं थोडं पाणी प्यायचं ठरवलं. तो उठला आणि स्वयंपाकघराकडे गेला. परत येताना सहजच आरशात त्याने पाहिलं आणि त्याचा श्वासच थांबला. आरशात त्याच्या मागे कुणीतरी उभं होतं. काळसर आकृती, अस्पष्ट चेहरा, पण तरीही त्याची उपस्थिती ठळक होती. राहुलने घाबरून मागे पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. त्याच्या हृदयाची धडधड अजूनच वाढली. तो परत आरशात पाहू लागला. ती आकृती अजूनही तिथेच होती, अगदी स्तब्ध. आता त्याला समजत नव्हतं की तो वेड लागण्याच्या मार्गावर आहे की खरंच त्याच्या आयुष्यात काहीतरी भयंकर घडतंय.
दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला नाही. घरीच बसून तो विचार करत होता की पुढे काय करावं. संध्याकाळी त्याला दारात अजून एक पत्र दिसलं. हात थरथरत तो ते उघडू लागला. आत पुन्हा एकच वाक्य, मी तुला पाहू शकतो. यावेळी मात्र राहुलच्या अंगावर सरकन काटा आला. आतापर्यंत त्याला कुणीतरी फक्त निरखत आहे असं वाटत होतं, पण आता आता हे काहीतरी अधिक भीषण होतं. घाईघाईने सामान गोळा करू लागला. त्याला हे घर सोडायचं होतं, पण त्याने मुख्य दरवाजा उघडला आणि त्याच्यासमोर काळोख्या गल्लीत कुणीतरी उभं होतं. त्याला आता नक्कीच माहिती होतं, तो खरंच एकटा नव्हता. राहुलचा श्वास थांबला. गल्लीत उभं असलेलं ते काहीतरी त्याच्याकडे डोळे रोखून बघत होतं. मंद स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात त्याला काही स्पष्ट दिसत नव्हतं, पण त्याच्या शरीरातली प्रत्येक पेशी भीतीने थरथरत होती. त्याने पटकन दार लावून घेतलं आणि आत पळत गेला. आता काय करायचं? पोलिसांना कॉल करावा का? पण त्यांनी हे सगळं गांभीर्याने घेतलंच नाही तर? तो घरात वर खाली फिरू लागला. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठू लागले. तेव्हाच त्याच्या फोनवर पुन्हा तोच अनोळखी नंबर झळकला. त्याच्या हातून फोन पडायचाच बाकी होता, पण त्याने धडधडत्या हृदयाने कॉल उचलला. तिकडून एक जड, खोल आवाज आला.
तू एकटा नाहीयेस आणि आता तुला सत्य समजणार आहे.
फोन कट झाला. क्षणभर काहीच आवाज नव्हता, पण मग अचानक मुख्य दरवाजावर जोरात ठोठवल्याचा आवाज आला. राहुलच्या अंगावर सरकन काटा आला. त्याने हळूच दाराजवळ जाऊन डोळा लावून पाहिलं. बाहेर कुणीच नव्हतं. तो मागे वळणार एवढ्यात यावेळी आवाज घराच्या मागच्या खिडकीतून आला. तो धावतच स्वयंपाकघरात गेला. खिडकीच्या बाहेर काळोख होता, पण एका क्षणी विजेच्या प्रकाशात त्याला स्पष्टपणे कुणाची तरी सावली दिसली. आता मात्र त्याने घर सोडायचा निर्णय पक्का केला. तो दार उघडून बाहेर पडणार एवढ्यात, राहुल! त्याच्या मागून कोणीतरी त्याचंच नाव उच्चारलं. त्याने वळून पाहिलं आणि त्याचा थरकाप उडाला. त्याच्या समोर तोच माणूस उभा होता, ज्याचं प्रतिबिंब त्याला त्या रात्री आरशात दिसलं होतं. त्याचा चेहरा स्पष्ट, डोळे काळे आणि खोल, शरीर काळसर धुक्यासारखं.
मी इतक्या दिवस वाट पाहत होतो.
तो थंडगार आवाजात म्हणाला.
आता आपण कायम सोबतच राहणार.
हे ऐकताच क्षणार्धात राहुलच्या सभोवती अंधार पसरला. त्याला जाणवलं की तो ओरडतोय, धडपडतोय, पण त्याचा आवाजही बाहेर येत नव्हता. अचानक सगळं वातावरण शांत झालं. सकाळी राहुल उठला. पुन्हा एकदा त्याच्या घराच्या दारात एक पत्र टाकलं गेलं. त्याच्यावर फक्त एकच वाक्य होतं, नवीन सावज मिळालं.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.